मुखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांची धास्ती, अवैध धंदेवाले व वाळू माफियावाले धास्तावले. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. मुखेड तालुक्यात अवैध वाहतूक, गुटखा, मटका, वाळू माफिया आदी अवैध धंदे मुखेड पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे रुजू झाल्यापासून अवैध धंदेवाल्यांना चांगला चोप दिला असून त्यांनी गुन्हा दाखल करून आरोपींना गजाआड केल्यानंतर अवैध धंदेवाले धास्तावले असून जनतेकडून पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात येत आहे. मुखेड तालुक्यात मोठ्या प्रमाणात गुटखा, अवैध देशी दारू विक्री, मटका, जुगार, वाळू माफियांचा बोलबाला होता. मुखेड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंदेवाल्यांना चांगला चोप देऊन गुन्हे दाखल करण्याचे धाडस सत्र चालू आहे. या कार्याबद्दल कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांच्या कार्याचे महिला, सर्वसामान्य जनता व नागरिकांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गुलाब शेख व सोबतच लातूर नांदेड जिल्हा प्रतिनिधी लक्ष्मण तगडमले. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.